नमस्कार. यानंतर आपण पाहणार आहोत पश्चिमेचा 5वा दरवाजा, ज्याला W5 या नावाने ओळखले जाते. हा दरवाजा घराच्या मध्यभागी उभे राहून कंपासने तपासले असता 270 ते 281 या भागामध्ये येतो. या दरवाजाचे परिणाम काय असतात हे आपण जाणून घेऊया. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे हे लोक आपल्या क्षमतेपेक्षा अधिक प्राप्त करण्याच्या हव्यासापायी समाजासोबत यांचा मेळ साधला जात नाही. प्रत्येक गोष्टीत यांना अचूकता हवी असल्यामुळे समोरील व्यक्ती यांच्यापासून दुरावतात, म्हणजे यांना दूर ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. वास्तूमध्ये घराच्या मध्यभागी उभे राहून 270 ते 281 या भागामध्ये दरवाजा येत असेल आणि अशा प्रकारचे अनुभव अनुभवायस येत असतील तर या दरवाजाला अशा प्रकारचा उपाय करणे गरजेचे असते. धन्यवाद.